आणि आमच्या नाटकाचं नाव आहे नशा की दिशा. मी या नाटकात नरेटरचा रो रोल प्ले करत करत आहे आणि एका सा- सर्वसामान्य मुलीचा.
नमस्कार, माझं नाव स्नेहल. मी या नाटकामध्ये रोहित, ज्याला चिंटू असेही म्हणतात, या मुलाचा रोल करत आहे.
नमस्कार, माझं नाव वैष्णवी रामखांडे. मी पोलिसाचा रोल प्ले करत आहे.
नमस्कार, माझं नाव हर्षाली असनाबादकर. मी पप्प्या नावाच्या एका मुलाचा रोल करते.
नमस्कार, माझं नाव निकिता वाघमोडे. मी अभय या विद- अ, विद्यार्थ्याचा रोल, विद्यार्थी नाही का, मुलाचा रोल करते आणि आम्ही चिंटूला नशेमध्ये घालवणारे विद्यार्थी. माझं नाव अभय उर्फ अभय म्हणतात.
नमस्कार, मी चिंटाचा पप्पा, जो खूप अ, नशेच्या आहारी गेलेला आहे आणि मी त्यांचा रोल प्ले करते.
नमस्कार, माझं नाव मेघना फाळके आणि मी चिंटूच्या आईचा रोल प्ले करते.
नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा जाधव. मी चिंटूची मीन्स रोहितची टीचरचा रोल प्ले करते.
ही गोष्ट आहे एका हुशार मुलाची, ज्याचं आयुष्य हळूहळू दारूच्या बाटलीत विरघळायला लागतं. चला तर पाहूया कसं.
आई, आई, बघ मला काय मिळाले. मी पहिल्याच पण परीक्षेत पहिला आलो आहे.
किती छान! असाच अभ्यास कर आणि मोठा हो.
हो,
काही बदल नाही. तू शिकून मोठा हो, नाव मोठं कर.
हो हो, मी एकदम परीक्षेत पहिला येणार कायम.
पण म्हणतात ना, सुख फार दिवस टिकत नाही. वडील दारू पिऊन घरी येतात. रोजचं भांडण, रोजची किटकिट, रोजचा वाद याचा परिणाम त्याच्या अभ्यासावर होऊ लागतो. चला तर पुढे पाहूया पुढे काय होतं.
आसमान में जरा लाखों तारे ए, कशाची आई?
तरीच म्हणलं आज कशी एंट्री नाही आलं पिऊन घेऊन.
ए, काय तुझ्या पैशाची बिली का?
पोराचा अभ्यास आहे ना तुझं काय?
त्याचा अभ्यास मी थांबवलाय का?
रोज पिऊन आलो काय होणार आहे?
मी काय माझ्या पैशाची पिली? तुम्हाला बोलणारी कोण? खायला दे खायला, भूक लागले.
ओ बाबा, आईला ओरडत नका ना जाऊ सारखे.
ए, चिंट्या घ्या का चांगलं मला.
ए, गिळा काय गिळा? माझ्याच पैशाचं बनवलंय, मलाच गिळा म्हणते. हा?
राहू दे तुझा रुबाब, खाते पुढचं.
काय बनवलंय?
दिलंय ते बघ.
चवच लागाना त्याला.
पिऊन आला कशी लागल तुला चव?
तेवढा बाटलीतलं दे बरं.
ते तर छान होती, खाते पुढचं. ते देऊ का?
दे ना. चिंट्या दे रे बाबा.
ते अभ्यास करते, त्याला काय बोलायचं नाही.
त्याला अभ्यास करू दे की मग. मी कुठे काय म्हणतोय त्याला?
गप खा ना मग पुढचं.
नुसती वराडती, नुसती वराडती.
पिऊन आला कौतुक करू का तुझं?
पिऊन आलेली सगळी घालवती.
आज चिंटू पहिल्यांदा वर्गात मागे बसला. त्याचं अभ्यासात अभ्यासाची रुची कमी होऊ लागली. त्याचा अभ्यासही अपूर्ण झाला. घरातील भांडण त्याच्या डोळ्यासमोर येऊ लागलं. चला तर पाहूया पुढे काय होतं.
अरे चिंट्या मागं बसलाय.
पण कमी पुढं नाही आला आज बसायला.
तुला काय करायचंय रे?
अरे ये पुढे, तू रोज पुढे बसतो.
बस पुढं.
मला नाही बसायचं.
Good morning student. Good morning ma'am. ठीक आहे, तर कालचा दिलेला अभ्यास केलाय का सगळ्यांनी पूर्ण? बघू वया. नाही केला?
नाही केला.
चिंटू, तू केला अभ्यास?
नाही, मी नाही केला.
काय झालं, का नाही केला अभ्यास?
मी तुम्हाला उद्या दाखवतो.
आणि तू मागे का बसलायस बरं आज?
मला जागा नव्हती पुढे.
ठीक आहे, बस. बोलू नका.
हळूहळू चिंटूची अभ्यासातली रुची कमी होऊ लागली. त्याच दरम्यान त्याला दोन मित्र मिळतात. चला पाहूया ते मित्र कोण होते आणि त्यांच्या संगतीने त्याच्यावर काय प्रभाव पडतो.
अरे मारी मार. अरे मार नीट घे की जरा, काय अरे नीट.
अरे मला इकडे बघ, हे बघ.
अरे अरे चिंट्या कुठं चालला?
घरी.
ये इकडं, चल गेम खेळायला.
हे?
खेळतो का गेम? तुला येते का?
नाही रे, माझी आई देत नाही.
अरे नीट खेळ की तू.
अरे हे बघ, आम्ही शिकवतो तुला.
मम्मीला सांग द्यायला.
तुझ्याकडे मोबाईल आहे का?
नाही.
मोबाईल आहे?
काय
लहान आहो ना, मोबाईल वापरायचा नसतो.
अरे असं काय नसतं, घे मोबाईल घे.
काय नसतं बघ, खेळतो आमच्यासोबत.
बघ
मार मार जरा, मार त्याला पटकन.
राहिला सॉलिड.
कसं आहे?
खेळ खेळ खेळ, पटकन मार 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 त्याला.
ए कुठे गेला तुम्ही?
अरे खेळ खेळ आलो.
अरे कसलं भारी आहे रे.
चिंट्या, तू माहितीये का आम्ही सरबत आणलाय तुला प्यायला. पितो का? तू पितो का?
सरबत कसलं
हा? अरे लय भारी लागतो, तू पी. हा, छान आहे ना? अरे पी.
काय झालं? हे बघ, हे बघ, आम्ही पितो.
थोडस पी.
पण तुम्ही मला पैसे कसे मी देऊ तुम्हाला? माझ्याकडे पैसे नाहीयेत.
अरे बप्पा आहे आपल्याकडं, तू पी.
पण त्याचा वास कडू कडू येतोय.
अरे ते गोड आहे, तुला कडू लागतंय, घे तू.
आणि दारू आहे ती.
अरे दारू नाही, सरबत आहे,
भारी
अरे
फळाचा सरबत आहे.
लागतंय.
हेच पिऊन माझा बाप रोज दंगा घालत असतो. तुला कळतंय का? ठेव हे, नाही चांगलं असतं.
अरे तुझा बाप चांगला आहे, ते पी, चांगला
नाही रे.
अरे पी पी पी.
आहे.
मस्त आहे ना? कसं वाटतंय?
छान वाटतंय
छान आहे ना? चल
मला. मला तुमच्यासोबत रोज फिरायला जाणार.
चल, तू येतोस ना आमच्यासोबत? तू येतोस ना आमच्यासोबत?
हो, किती छान वाटतं रे.
चल आपण जाऊया फिरायला. अरे भारी ना.
अरे भारी वाटतं, सगळं टेन्शन विसरशील. चल.
अरे तुला माहिती आहे का?
उद्या शाळेत शिकायला नको. अरे उनके नशे में.
अरे तुला माहिती आहे का, माझ्या रोज दारू पिऊन दंगा घालतो. हा, माझ्या आईला ओरडतो ना माझा अभ्यास ठीक होतोय ना काय, आणि बाई पण ओरडते शाळेतली.
ए, काय चाललंय? काय चाललंय तुमचं? दारू पिली तुम्ही?
नाही.
हा, वास येतोय तुमचा.
सरबत आहे, सरबत आहे.
थांब इथं, इथं थांब, जरा थांब. तू पुढे ये, पुढे ये, पुढे ये म्हणलं. तुझ्या बापाचा नंबर दे. काय शाळेत नाही?
अरे, ए, ए.
ए, थांब तू. तू थांब, तुझ्या घरी चल, तुझ्या घरी चल. चल दाखव.
ओ साहेब, मला माफ करा ना, माफ करा मला.
अरे उठे, उठ.
हो, साहेब, माफ करा मला. हा, नाही, मी तुम्हाला मी तुम्हाला खरं खरं सांगेन, मला घरी नका नेऊ.
आणि मी
चला चला चला.
तुझ्या घरी चल, तुझ्या माईकडे नाही चल.
नाही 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 नाही, मला माफ करा की हो.
तू उठतो का घालून तिकडं.
मला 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 बाबा मारेल होतो मला.
तू सरळ थांब ना बाबा, तू सरळ थांब. काय चाललंय तुझं? चल घरी तुझ्या. चल. तुझ्या मित्रांची नाव तर सांगायची. कुठे आहे तुझं घर? अरे तुझं घर कुठे आहे? इथंच.
चिंटू,
तू इथे आहे का?
मी यांची टीचर आहे.
अ, काय तुमचा विद्यार्थी? अरे बघा कसं आहे, बघा तिने काय केलंय.
चिंटू, काय हे? काय केलंयस तू?
काय केलं नाही, दारू पिलाय तो. वय आहे का त्याचं?
चला, आपण ह्याच्या घरी घेऊन जाऊ ह्याला.
सांगा मला घर कुठे आहे घर त्याचं? तू आई आहे त्याची?
होत्याचं नव्हतं झालं. चिंटूला मित्रांनी बळजबरीने दारू पाजली. दोष द्यायचा तरी कोणाला? त्या दारू पिणाऱ्या वडिलांना, त्या मित्रांना, का त्या निरागस आईला, जी आपलं मूल घरी आलं नाही याची वाट बघत बसली होती? का त्या परिस्थितीला? आणि चिंटूच्या बाबतीतही नेमकी तसं झालं, कावळा बसायला आणि फांदी तुटायला. चला तर पाहूया पुढं काय होतं.
तुम्ही आई आहेत का ह्याच्यात? बघा तुमचा पोरगा दारू पिलाय तो मध्यरात्रीचा पोरींना छेडतोय.
नाही हो, असं नाही करत माझं पोरगं, गुणाचं आहे, असं नाही करत.
असं कुणाचा म्हणून नका टाळू. त्याचा वास घे जरा, वास घे. बाप कुठे आहे त्याचा?
बसलाय घरात बेवडं पिऊन, पोराचं काही काळजी नाही त्याला.
हा, म्हणूनच झालं हे सगळं असं. काय करायचं त्याचं आता?
समजवते मी त्याला.
बोला तर त्याच्यासोबत.
खरंय का ते?
अरे बोल ना, मगाशी तर बोलत होता एवढा घडा घडा, आता काय झालं?
शाळेत गेलतास का तू?
ए,
तू तोंडावर ठेव.
काय काय चिंटूचं वागणं? शाळेत पण मागे बसतो, अभ्यास पण अपूर्ण. घरात जर असं काही असेल तर तुम्ही हे बघा.
बेवड्या बापामुळे झाले.
ए, तू तोंडावर ठेव. इकडे रडू नकोस, इकडे माझं ऐक.
काय झालं?
रडू नको, शांत हो.
ते रोज बेवडं पिऊन तमाशा करतो. पोराचा अभ्यास पण व्हायना.
नमस्कार ताई.
मला सांग, तुम्ही शांत बसा आता.
तू गप्प बस.
रडू नकोस, डोळे पुस.
तुम्ही बोला.
आणि बघ तुझं घर कसं दिसतंय. तुझ्या आईच्या डोळ्यात पाणी बघ आणि बाप बघ तुझा काय करतोय. काय दिसतंय तुला? समजतंय तुला काय होतंय तुझ्यासोबत? काय वाटतंय तुला?
मी असं नाही करायला पाहिजे.
माझ्या पुरतं नको म्हणू, सांग समजून सगळ्यांना.
नाही नाही, मी नाही असं करणार. मी चांगला अभ्यास करणार, आईचं स्वप्न पूर्ण करणार. मी असं नाही चुकीचं वागणार आता.
जा आईला धीर दे जरासं, जा आईला बोल.
आई
ये आई. आई, मला माफ कर. हं? मी नाही पुन्हा अशी चूक करणार. हं? मी खूप अभ्यास करेल, मी परत पहिला नंबर मिळवेल आणि खूप चांगला शिकेल. हं?
परत असं करायचं नाही आपण.
हो.
आता माफ करते, मार कशा नंतर पण.
हो.
चिंटू, आता जे झालं ते विसर आणि नव्यानं सुरुवात कर. अभ्यास पूर्ण कर आणि घरी जर असं काही असेल तर तू मला वर्गात येऊन सांगू शकतोस, माझ्याशी बोलू शकतोस. ठीक आहे?
हो आई. आता आपण आता आपण असं नाही करायचं, कळलंय मला. हं? आणि आपण बाबांना पण तसं नाही करायला लावायचं. हं? चल आई.
सांगू.
अडोल्सन वयात मुलांची मनस्थिती फार बिघडलेली असते. जर त्यांचं उत्तम भविष्य पाहिजे असेल तर त्यांची मनस्थिती उत्तम असली पाहिजे. तर आम्ही आमच्या नाटकातून हेच सांगायचा प्रयत्न केला आहे की उत्तम भविष्यासाठी मुलांची घरातील मनस्थिती उत्तम असली पाहिजे. Thank you.